तर मित्रांनो नमस्कार, A K B बिझनेसमध्ये परत एकदा मी सर्वांचं स्वागत करतो. आज आपल्यासाठी आलो मी एक सरकारी योजनेची माहिती घेऊन. तर ही सरकारी योजना केंद्र शासनानं जे लघु उद्योगदार आहे त्यांच्यासाठी आणलेली ही योजना आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला कर्ज कसं मिळतं किंवा काय नियम आणि अटी आणि शर्ती आहे ते आपण आज ह्या योजनेअंतर्गत जाणून घेणार आहोत. केंद्र शासनाने आपल्याला जी योजना दाख-, दिलेली आहे त्या योजनेचं नाव आहे सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग. म्हणजे ग्रामीण भागाला हे सक्षम करण्यासाठी केंद्र शासनाने ही योजना आखलेली आहे. आता ह्या योजनेअंतर्गत सरकार तुम्हाला किती रुपयाची मदत करणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. सरकार तुम्हाला मदत करणार आहे या योजनेअंतर्गत दहा लाख रुपयाची. तुम्ही जवळची जी काही बँका असेल त्या बँकेत जाऊन जर तुमचं पोर्टल जाहीर केलं तर तुम्हाला सरकार किती रुपये देणार आहे, दहा लाख रुपये. परंतु सरकार या ठिकाणी म्हणत आहे की तुम्ही जो कोणी स्व-, अर्जदार असेल त्या अर्जदार हा एक लाख रुपये भरण्यासाठी काय पाहिजे, सक्षम पाहिजे. म्हणजे लोन अमाऊंटच्या दहा टक्के अमाऊंट तो काय पाहिजे, भरण्यासाठी सक्षम पाहिजे. आणि दुसरी अटी आणि शर्ती काय आहे तर तुम्हाला त्याच्यातले नियम काय सांगतात, जर हा तुम्हाला उद्योग चालू करायचा असेल तर तुम्हाला काय डॉक्युमेंट्स लागतील, एक आधार कार्ड जे सर्वात महत्त्वाचं आहे, पॅन कार्ड, आ, तुमचं बँकेचं पासबुक, बँक पासबुक आणि जे तुमचं उद्योग आहे त्या नावानं तुमचा फसाई रजिस्ट्रेशन म्हणजे अन्न पुरवणा पुरवठाचा जो सर्टिफिकेट आपल्याला भेटतो परवाना, तो परवाना आवश्यक आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही युनिट टाकणार आहेत त्या युनिटच्या ठिकाणचा जी पी एस अंतर्गत असलेला फोटो, हे डॉक्युमेंट्स तुम्हाला या योजनेत जर तुम्हाला जायचं असेल तर लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला या योजनेअंतर्गत जर का दहा लाख रुपये भेटणार असेल तर तुम्हाला काय लागेल, मशीन परचेस करावं लागेल. मशीन जर परचेस करायचं असेल तर त्यासाठी लागतंय कोटेशन. जे मशीन तुम्ही घेणार आहे त्या मशीनचं काय पाहिजे तुम्हाला कोटेशन. आणि हे सर्व डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला प्रपोजल तुमच्या जवळच्या बँकेत किंवा शाखेत काय करायचे, सबमिट करायचे. त्या अंतर्गत तुम्हाला या योजनेतून दहा लाख रुपये मिळू शकतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, या योजनेत सबसिडी किती आहे. आता जर तुम्ही बघितलं तर आता तुम्ही भरपूर योजना बघितल्या असेल, त्या योजनेमध्ये जी काही अमाऊंट भेटली त्याला डायरेक्ट तुम्हाला पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्नच्या पद्धतीने सबसिडी भेटते. आता या ठिकाणी जर तुम्हाला दहा लाख रुपये लोन अमाऊंट भेटली तर तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे पस्तीस टक्के सबसिडी. म्हणजे जी लोन अमाऊंट तुम्हाला भेटणार आहे ना बँकेकडून त्यावरती तुम्हाला काय भेटणार आहे, पस्तीस टक्के सबसिडी. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या व्याजाने म्हणजे पर्सेंटेजने तुम्हाला बँकेनं लोन सबमिट दिलंय ना, लोन सबमिट केलंय किंवा डिस्बर्स केलंय तुमच्या अकाउंटला, त्याचा जो व्याज तुम्ही भरताय त्या व्याजावर सुद्धा तीन टक्के काय आहे तुम्हाला सबसिडी आहे. म्हणजे या योजनेअंतर्गत मुद्दल अमाऊंटला पस्तीस टक्के तर सबसिडी आहेच आहे, परंतु जे तो लोन तुमच्या अकाउंटला आलेलं आहे त्या अंतर्गत राहिलेलं अमाऊंटला त्यामध्ये सुद्धा तुम्हाला व्याजात तीन टक्केची काय भेटणार आहे, सबसिडी भेटणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता ही तुम्हाला सांगितलं मी सबसिडी सांगितलं, तुम्हाला कोणती योजना आहे ते सांगितलं, डॉक्युमेंट झाले काय सांगितलं, तर तुम्ही कोणता उद्योग या अंतर्गत चालू करू शकता हे तुम्हाला सांगतो मी. त्यामध्ये तुम्ही बेकरी प्रोडक्ट, बेकरी प्रोडक्ट स्टार्ट करू शकता, दुधापासून बनवणारे प्रोडक्ट स्टार्ट करू शकता, मसाले अंतर्गत येणारे प्रोडक्ट स्टार्ट करू शकता. आणि दुसरी गोष्ट किराणा, किराणा किराणाचं प्रोडक्शनसाठी हा बरं का, प्रोडक्शनसाठी जसं की कोल्ड ड्रिंक्समध्ये म्हणा, बेकरीमध्ये म्हणा, जसं की टोस्ट बनवण्याचं म्हणा, केक बनवण्याचं सांगा, पेढा बनवण्यासाठी सांगा, खवा बनवण्यासाठी सांगा, दुधामध्ये तुम्हाला जर तूप बनवायचं असेल, दही बनवायचं असेल, या अंतर्गत मसाल्यामध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर अनेक प्रकारचे जे मसाले आपण मार्केटमध्ये बघतो, हळद, मिरची, धनी पावडर, खडा मसाला, काळा मसाला, गोडा मसाला, या प्रकारचे सर्व मसाले बनवण्यासाठी देखील तुम्हाला हे योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट झाल्यानंतर तुम्हाला ही माहिती कुठं मिळेल, बरोबर आहे की नाही? ही माहिती तुम्हाला भेटली पाहिजे की नाही? तर सरकारने आपल्याला एक पोर्टल दिलेलं आहे, त्या पोर्टलचं नाव आहे आणि साईट आहे W W dot P M F M E dot M O P I M O F E dot G O V dot in. ही जी काय त्यांची काय आहे, ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्ही गेले की तुम्हाला परिपूर्ण माहिती या योजनेची भेटणार आहे आणि कशी अप्लाय करायची, काय अप्लाय करायची हे तुम्हाला बँकेत जाऊन, बँकेत गेल्यानंतर तुम्हाला मॅनेजर पूर्णपणे समजून सांगेल. तर मित्रांनो धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, आपल्याला भेटत राहा. धन्यवाद.